बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण एक्केचाळीसावे. कृष्णानं उलुकाच्या तोंडी दिलेल्या संदेशापाठोपाठ पांडवांची विराट सेना मुख्य सेनापती धृष्टद्युम्न याच्या नेतृत्वाखाली कुरुक्षेत्राकडे सरकत असल्याची वार्ता येऊन धडकली. धृष्टद्युम्नाचा निर्णय बरोबरच आहे. एकूण अठरा अक्षौहिणी सेनेत होणार असल्या महायुद्धासाठी दृषद्वतीपासून हिरण्यवतीपर्यंत पसरलेली विस्तीर्ण रणभूमीच हवी. पांडव सेनेच्या हालचाली पाहता धृष्टद्युम्न हिरण्यवतीच्या काठी तळ ठोकणार हे स्पष्ट दिसू लागलं. श्रीकृष्णासोबत संपूर्ण कुरुक्षेत्राची पाहणी करूनच त्यानं हिरण्यवतीच्या उत्तर तटालगतची ती जागा निश्चित केली होती. उत्तरेकडून विपुल वनसंपत्तीनं युक्त असलेलं काम्यक वन आणि दक्षिणेकडून हिरण्यवतीचा वेगवान प्रवाह अशा नैसर्गिक कोंदणात पांडवांची शिबिरं सुरक्षित असणार आहेत. आवश्यक असेल तेवढंच सैन्य घेऊन ते हिरण्यवती ओलांडून अलीकडे येणार आहेत. दुःशासन आणि कर्ण यांना सोबत घेऊन स्वतः पितामह भीष्म कुरुक्षेत्रावर जाऊन आले. धृष्टद्युम्नानं आधीच येऊन निवडलेली जागा आणि कौरवांच्या प्रचंड सेनेला लागणाऱ्या पाण्याचा विचार करता दृषद्वतीच्या काठी तळ ठोकणं हे सर्वार्थानं इष्ट ठरेल हे त्यांच्या पूर्णपणे लक्षात आलं. दुर्योधनानं केलेल्या विनंतीप्रमाणे मद्र देशाचा राजा शल्य दृषद्वती काठीस तळ ठोकून बसला आहे. त्याच्या सेवेसाठी गेलेली से दुर्योधनाची माणसं अजूनही तशीच राबत आहेत. कोठारं, शस्त्रागारं, अश्वशाळा, गजशाळा, मद्यगृहे, भोजनशाळा, सैनिकांचं रंजन करणारे कलावंतांचे तांडे इत्यादी सर्व व्यवस्था लावून पितामह हस्तिनापूरला परत आले आणि सेनेची रचना करण्यात गढून गेले. त्यांच्यासोबत उभा राहून स्वतः युवराज दुर्योधन सैन्य रचनेत लक्ष घालू लागला. कर्ण आणि शकुनी यांच्यासह दुःशासन, विकर्ण, विविंशती, दुर्मर्षण आणि युयुत्सु आदी सारे भाऊ त्याला मदत करू लागले.
नेहमीप्रमाणे प्रत्येक शस्त्रसिद्ध रथामागे चार सशस्त्र योद्धे आणि दोन माहूत असलेले दहा हत्ती, त्यातील प्रत्येक हत्तीमागे दहा अश्वसाद आणि प्रत्येक अश्वामागे दहा पदाती असा एक चमू. अशा एका चमूची तीन पट हत्ती, त्याचप्रमाणे नंतर सेनाप्रमुख, गुल्म, गण, वाहिनी, पृतना, अंकिनी आणि शेवटी औक्षहिनी या क्रमानं संपूर्ण सेनेची रचना करण्यात आली. एका औक्षहिनीत एकवीस सहस्र आठशे सत्तर एवढं शस्त्रसिद्ध रथदल, तेवढंच गजदल, त्याच्या तीन पट अश्वदल आणि सुमारे एक लक्ष पदाती एवढ्या विराट सेनाबलाचा समावेश करण्यात आला. अशा अकरा औक्षहिनीचं सेनाबल हस्तिनापूरच्या बाजूनं पांडवांच्या सात औक्षहिनींच्या विरोधात उभं राहिलं. महाराजाकडून आज्ञा मिळताच प्रस्थानाच्या दुंदुभी झडू लागल्या. कुरूंचं विराट सैन्य संपूर्ण राज्यातून गोळा केलेल्या विपुल युद्धसामग्रीसह कुरुक्षेत्राकडे मार्गस्थ झाला. युद्धभूमीवर जेवढं सैन्य लढणार होतं तेवढंच सैन्य संकटकालीन उपयोजनेसाठी म्हणून राखून ठेवण्यात आलं. खेरीज या प्रचंड सैन्याची भूक भागवण्यासाठी लागणारे बल्लव, मद्य पुरवणारे रसकर्मी, अनेक प्रकारची वाद्ये वाजवून युद्धात सैनिकांचा रणमद वाढवणारे यंत्रकार, नर्तन गायन करून त्यांचं रंजन करणारे कलावंत, त्यांच्या शरीर सुखाची काळजी वाहणाऱ्या वार योशिता आणि शस्त्रास्त्र तयार करणारे लोहकर्मी यांचे कित्येक जथे सेनेच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असणार होते. धनुष्य, बाण, गदा, खडग, भाले, तोमर, प्रास, भृशुंडी इत्यादी अनेक प्रकारची शस्त्रास्त्र आणि इतरही कितीतरी प्रकारची युद्धसामग्री भरलेले रथ सेनेमागून मार्गस्थ झाले. कर्णाच्या सांगण्यावरूनच युवराज दुर्योधनानं पितामह भीष्मांना सेनापतीपद स्वीकारायची विनंती केली आहे आणि पितामहांनीही ती तात्काळ मान्य केली आहे. ही वार्ता पसरायला उशीर झाला नव्हताच. कौरव पक्षाची बाजू न्याय आणि पुरीशी भक्कम असल्याचा आता आणखी कोणता पुरावा पाहिजे आहे? पितामहांसारखा अनुभवी आणि कसलेला योद्धा सेनापती म्हणून पुढे असताना आणि कर्ण, द्रोणाचार्य, अश्वत्थामा, भूरिश्रवा, किरातांचा राजा भगदत्त, कलिंग राजा श्रुतायू, मद्रराज शल्य, सिंधुराज जयद्रथ, गांधार नरेश शकुनी आणि आपल्या दुःशासनादी पराक्रमी भावासह स्वतः युवराज दुर्योधन यांच्यासारखे अनेक रथी महारथी सेनेत असताना विजय अशा अकरा अक्षौहिणींच्या कौरव सेनेलाच मिळणार यात कुठलीही शंका उरलेली नाही.
उत्तरेला सरस्वती आणि दक्षिणेला दृषद्वती या दोन नद्यांच्या मध्ये पसरलेल्या विस्तीर्ण रणभूमीवर कौरव पांडवांचं हे अभूतपूर्व युद्ध होणार आहे. यमुना नदी ओलांडून कुरु सैन्यानं दृषद्वती जवळ केली. दृषद्वतीच्या दक्षिण किनाऱ्यावर काही सैन्य मागे ठेवून उत्तर किनाऱ्याकडे जाताना एक गोष्ट पितामहांच्या लक्षात आली. दृषद्वतीच्या उत्तर किनाऱ्यावर जळणाची टंचाई भासणार आहे खरी, परंतु सेनेला लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न सहज सुटणार आहे. तशीच वेळ आली तर थेट खाली खंडवनातून जळण आणता येईल. त्यासाठी तेथील नाग लोकांशी भांडावं लागणार आहे ते वेगळंच, परंतु एवढ्या प्रचंड सैन्याला लागणाऱ्या जळणाचा प्रश्न सोडवायचा तर ही तरतूद करायलाच हवी आहे. एकूण अठरा अक्षौहिणी सेनेचं एवढं प्रचंड युद्ध होणार म्हटल्यावर ते कसं लढलं जावं याचीही काही शिस्तही हवीच. पितामह सध्या तोच विचार करीत आहेत. अन्यथा एवढ्या प्रचंड रणधुमाळीत कोण कोणाशी आणि कुठं लढतो आहे हेच कळणार नाही. तेव्हा द्रोणाचार्यांशी चर्चा करून पितामहांनी काही युद्ध नियम तयार केले. सूर्योदयाला सुरू झालेलं युद्ध सूर्यास्त होताच थांबलं पाहिजे. प्रत्येकानं तुल्यबळ योद्ध्याशीच लढावं. रथी फक्त रथ्याशी, अतिरथी अतिरथ्याशी आणि महारथी फक्त महारथ्याशीच लढेल. आव्हान दिल्याशिवाय आणि ते स्वीकारलं गेल्याशिवाय कोणीही शस्त्र चालवू नये. युद्धात मग्न असलेल्या योद्ध्यावर इतर कोणी वार करू नये. निशस्त्र, छिन्न कवच, शरणागत, घायाळ, भीतीग्रस्त किंवा आपल्याहून कमी योग्यतेच्या सैनिकावर कोणीही शस्त्र उगारू नये. युद्धभूमी सोडून जाणाऱ्यावर प्रहार करू नये. शस्त्रास्त्र आणि मद्य पुरवणारे, रणवाद्य वाजवणारे यंत्रकार, त्याचप्रमाणे स्त्रिया, मुलं किंवा वृद्ध यांच्यावर कोणीही हल्ला करू नये. सर्व युद्धनियम तयार झाल्यावर ते स्वतः युधिष्ठिराची आणि कृष्णाची भेट घेणार आहेत. दोन्ही पक्षांतील सर्व योद्ध्यांना आणि प्रत्येक सैनिकाला हे युद्धनियम सांगितले जाणार आहेत. प्रत्येकानं त्यांचं काटेकोर पालन करावं म्हणून आवाहन केलं जाणार आहे. एवढंच नव्हे तर प्रत्येकाला अजूनही पक्ष बदलायची संधी दिली जाणार आहे. ज्या कोणाला पांडवांचा पक्ष न्याय वाटत असेल त्यांना त्या पक्षात जाऊ दिलं जाणार आहे. पितामहांची ही एक एक तऱ्हा पाहून दुर्योधन फार अस्वस्थ झाला. परंतु पितामह आपल्या निर्णयावर ठाम आहेत. दुर्योधन चडफडू लागताच ते म्हणाले, मी तुझ्याकडे सेनापती पद मागायला आलो नव्हतो. मला तू सेनापती पदाचा अभिषेक केला आहेस तेव्हा माझे निर्णय मलाच घेऊ दे. आपण कोणाविरुद्ध आणि कशासाठी लढतो आहोत हे प्रत्येक सैनिकाला माहीत असलंच पाहिजे.
हे कुरुश्रेष्ठ, योग्य सेनापती नसेल तर कोणतंही बलशाली सैन्य आणि मुंग्यांचं वारूळ सारखंच. सेनापतीला युद्धशास्त्र माहीत हवं तेवढंच आपल्या पक्षाचं सामर्थ्यही माहीत हवं. चढाई केव्हा करावी हे जसं त्याला माहीत हवं तशी माघार केव्हा घ्यावी हेही माहीत हवं. आपण युद्धशास्त्र निपुण आहात. माझ्या अकरा अक्षौहिणी सेनेचं नेतृत्व स्वीकारून कुरु राज्यावर आपण मोठीच कृपा केली आहे. आपल्या कुशल आणि अनुभवी नेतृत्वाखाली लढण्यासाठी माझी ही चतुरंग सेना सज्ज आहे. आपल्या सेनेत गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, अंगराज कर्ण, आपले पराक्रमी पुत्र भुरी भुरीश्रवा आणि शल यांच्यासह बल्लिकराज सोमदत्त, सिंधुराज जयद्रथ, प्राग ज्योतिषपूरचा राजा किरात मुख्य भगदत्त, युधिष्ठिराचा मामा मद्रराज शल्य, गांधार नरेश शकुनी, यादवांचा सेनापती अंधक श्रेष्ठ कृतवर्मा यांच्यासारख्या कितीतरी थोर शूरवीरांचा, रथी अतिरथींचा आणि महारथी वीरांचा समावेश आहे. उद्या सुरू होत असलेल्या युद्धात माझ्यासाठी ते आपला प्राण पणाला लावायला सिद्ध आहेत. म्हणूनच हे कुरुश्रेष्ठ, त्यांचा गुणगौरव करताना मला अभिमान वाटतो. सिंधू, सौवीर आणि गांधार देशाचे हे योद्धे मोठे शूर असून प्रास या शस्त्राच्या साहाय्याने अश्वावरून तसंच उंटावरून लढण्यात मोठे कुशल आहेत. बालिक देशातील हे संशप्तक वीर लढताना मृत्यू आला तरी मागे हटत नाहीत. शूरसेन देशातले हे योद्धे मल्लयुद्धात मोठे निपुण आहेत. हे अंबष्ट वीर गदायुद्धात अद्वितीय आहेत. कांबोज देशाचा राजा सुदक्षिण आणि त्याचं बलशाली अश्वदल हे माझ्या सेनेचं मोठंच भूषण आहे. हे कांबोज देशीय वीर अश्वावरून युद्ध करण्यात जेवढे प्रवीण आहेत तेवढेच एकी आणि शौर्यासाठीही प्रसिद्ध आहेत. किरातांचा राजा भगदत्त वृद्धत्वाकडे झुकला असला तरी त्याचं ते असामान्य शौर्य अजूनही तसंच टिकून आहे. त्याच्या सुप्रतीक या महाकाय हत्तीवर आरूढ होऊन तो रणभूमीत उतरता शत्रुसेनेचे धुलदान व्हायला उशीर लागत नाही. त्याच्या कामरूप देशातून आलेले हे पित्तवर्णाचे बलशाली योद्धेही हत्तीवरून लढण्यात तेवढेच प्रवीण आहेत. हे मगध देशीय वीर सुद्धा हत्तीवरून लढण्यात तेवढेच ख्यातनाम आहेत. पांढऱ्या शुभ्र वेशावर कृष्ण लोहकवच आणि मस्तकावर गाठी गाठींचे शिरस्त्राण घातलेले हे गौरवर्णीय पारसिक योद्धे मोठे बलदंड आणि साहसी आहेत. मस्तकावर शिरस्त्राण घालणारे उत्तर हिमालयातून आलेले हे वीर अश्मयुद्धात अत्यंत कुशल आहेत. तसेच सर्व प्रकारची हत्यारं वागण्यात प्रवीण असलेले हे उशीनर योद्धे मोठे रणधीर आहेत.
काळ्या सावळ्या वर्णाचे द्रविड योद्धे खडग युद्धात अतुलनीय आहेत. अशी ही माझी सेना द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण, भूरिश्रवा, जयद्रथ, कांबोजराज सुदक्षिण, हार्दिक्य कृतवर्मा, शकुनी आणि दुःशासन यांच्या नेतृत्वाखाली लढायला सिद्ध आहे. आता आमच्या अक्षौहिणी प्रमुख महारथी वीरांची योग्यता सेनापती या नात्यानं आपल्या मुखानं ऐकावी अशी माझी इच्छा आहे. कुरुयोद्ध्यांनी भरल्या विराट सभेत दुर्योधन बोलत होता. पुत्र दुर्योधन आणि वीरहो, सर्व सभेला ऐकू जाईल एवढ्या आवाजात पितामह बोलू लागले. हस्तिनापूरच्या सिंहासनाच्या रक्षणार्थ सिद्ध झालेल्या कौरव सेनेचं सेनापत्य मी स्वीकारलं आहे हे खरं, परंतु ते स्वीकारताना काही गोष्टी स्पष्ट करणं आवश्यक आहे. सिंहासनाच्या रक्षणासाठी मी वचनबद्ध असलो तरी मी पांडवांवर शस्त्र धरणार नाही. रोज दशसहस्र इतकं सैन्य ठार करून त्यांच्या पक्षाचं बळ मी कमी करीन, परंतु कोणत्याही परिस्थितीत पांडवांवर शस्त्र धरणार नाही. ते सारं आपण मला सांगितलं आहे पितामह, अधीर होऊन दुर्योधन म्हणाला. त्याला अडवत पितामह म्हणाले, हो, परंतु ते तुझ्या इतकंच तुझ्या सैन्यातल्या प्रत्येक सैनिकालाही माहीत असणं आवश्यक आहे. सैनिकांनी जीवावर उदार होऊन लढावं असं वाटत असेल तर युद्धाचं कारण योग्य असलं पाहिजे, ते प्रत्येक सैनिकाला माहीत असलं पाहिजे. एवढंच नव्हे तर ते योग्य असल्याची त्याची खात्री असली पाहिजे आणि त्याचा आपल्या सेनापतीवर पूर्ण विश्वास असला पाहिजे. हा युद्धशास्त्रातला पहिला नियम आहे. एवढं बोलून पितामह थांबले आणि आपल्या बोलण्याचा काय परिणाम झाला आहे अजमावण्यासाठी इकडे तिकडे पाहू लागले. या थेरड्याला झालं आहे तरी काय? दुर्योधन जागी धडपडू लागला. सेनापतीपद स्वीकारायचं आणि वरून शत्रूला मारणार नाही असंही म्हणायचं, याचा अर्थ तरी काय? आणि वरून म्हणे युद्धाचं कारण योग्य असलं पाहिजे, ते प्रत्येक सैनिकाला माहीत असलं पाहिजे. एवढंच नव्हे तर ते योग्य असल्याबद्दल त्याची खात्री असली पाहिजे. म्हणजे म्हणजे या युद्धाचं कारण योग्य नाही असंच यांना सुचवायचं आहे की काय? हा कर्णाचा सल्ला. तूच सेनापती हो म्हणालो तर ही जबाबदारी भीष्मावर सुपू म्हणाला, आणि या म्हातारीची एक एक तरा ही अशी म्हणे कर्णाच्या नेतृत्वाखाली लढणार नाही. ज्याचं पुरुषत्व संशयास्पद आहे अशा शिखंडीवर शस्त्र धरणार नाही. आणखी काय काय अटी घालणार आहे कोणास ठाऊक?
सभेत उचंबळून आलेल्या उत्साहावर एकदम विरजन पडल्यासारखं झालं. स्वतः कौरवांचा सेनापती मी शत्रूला ठार करणार नाही म्हणून ओरडून सांगत होता. माझ्या या बोलण्याचं कोणाला आश्चर्य वाटायला नको. पितामह म्हणाले, मी सिंहासनाच्या रक्षणासाठी वचनबद्ध असलो तरी पांडवांशी माझं कुठलंही वैर नाही. धृतराष्ट्राची मुलं आणि पांडूची मुलं यांच्यात मी भेद करू शकत नाही. दुर्योधना इतकेच तेही मला प्रिय आहेत. एवढं बोलून क्षणभर थांबलेले पितामह पुढे म्हणाले, आता मी आपल्या सेनाबलाची स्थिती सांगतो. प्रत्येक रक्षाच्या संरक्षणासाठी शस्त्रास्त्र सिद्ध योद्ध्यांसह दहा हत्ती, त्या प्रत्येक हत्तीच्या रक्षणासाठी दहा अश्वसाद आणि प्रत्येक अश्वाच्या रक्षणासाठी दहा पदाती. याप्रमाणे प्रत्येक चमूची आणि त्याप्रमाणे पुढे प्रत्येक सेना समूहाची रचना करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या रक्षणासाठी प्रत्येकी पन्नास हत्तींची गजदलं तैनात केली आहेत, असे कित्येक रथदलं राखीव सैन्य म्हणून शस्त्रसज्ज होऊन सिद्ध आहेत. द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, शल्य, बाल्हिकराज सोमदत्त, त्याचा पराक्रमी पुत्र भूरिश्रवा, जयद्रथ, कांबोजराज सुदक्षिण, कृतवर्मा, शकुनी आणि दुःशासन हे महारथी वीर आपल्या प्रत्येक अक्षौहिणीचे सेनापती असतील. आपल्या सेनेतील वीरांची योग्यताही मला स्पष्ट केली पाहिजे. द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, शल्य, भूरिश्रवा, गौतम, जयद्रथ, शकुनी, दुर्योधन, दुःशासन, विकर्ण हे महारथी वीर आपल्या सेनेत आहेत. तर भगदत्त, मगधराज सहदेव, विंद अनुविंद हे दोघे बंधू, लक्ष्मण, क्षेमधृती, सुदक्षिण, वृषसेन या अतिरथी वीरांचा समावेश आपल्या सेनेत आहे. आणखी एक गोष्ट मला आत्ता स्पष्ट केली पाहिजे. आणि दुर्योधनाकडे वळून ते म्हणाले, तुला पांडवाविरुद्ध लढायला सतत प्रोत्साहन देणारा, परंतु लढण्यापेक्षा पळ काढण्यासाठी ज्याची ख्याती अधिक आहे असा तुझा प्रिय सखा सुतपुत्र कर्ण. महारथी आणि अतिरथी वीरांच्या या नामावलीत मी त्याचं नाव घेतलं नाही म्हणून आश्चर्य वाटू देऊ नकोस. तो अत्यंत बडाईखोर, आत्मप्रशंसक आणि नीच आहे. तुझा आश्रय मिळाल्यामुळे तो फार चढून गेला आहे आणि तुझा मंत्री, नेता एवढंच कशाला, तुझा सहोदर बंधू होऊन बसला आहे. तुझ्या दृष्टीनं त्याची योग्यता कोणतीही असो, युद्धभूमीवर तो अत्यंत नगण्य आहे. तो अतिरथी तर नाहीच, पण साधा रथीही नाही.
दुसऱ्याकडे नेहमीच तुच्छतेने पाहणारा मूर्ख आणि अहंमन्य सूतपुत्र फार तर केवळ एक अर्धरथी आहे. अर्धरथी. त्याच्या पोकळ वल्गनावर विसंबून राहू नकोस. युद्धात तो अर्जुनासमोर गेलाच तर जिवंत सुटणार नाही. फार कशाला, अर्धरथ्या इतकीही योग्यता नसलेला हा नीच सुतपुत्र माझ्या सैन्यातही नको. म्हाताऱ्याची बुद्धी खरोखरच चळली आहे यात शंकाच नाही. एका दिग्विजयी वीराला तो अर्धरथी म्हणतो आहे. तोंडाला येथील ते अपशब्द वापरून त्याचा पान उतारा करतो आहे. ते शब्द ऐकून कर्णाच्या डोळ्यांत अंगार पेटला. तो काही बोलणार तोच द्रोणाचार्य म्हणाले, रास्त, प्रत्येक युद्धात मोठमोठ्या बढाया मारणारा हा सूतपुत्र नेहमी पळ काढतानाच दृष्टोस्पतीस येतो. हा प्रमादी सूतपुत्र माझ्याही मते केवळ अर्धरथी आहे. भडकलेल्या आगीत तप्त तेल ओतल्यासारखं झालं. कर्णाच्या मस्तकात उफाळून आली संतापाची आग आणखीनच धडाडून उठली. स्वतःला पितामह म्हणून घेणाऱ्या थेरड्या, एकदम उसळून कर्ण म्हणाला, मी तुझा काहीही अपराध केलेला नसताना तू सतत सतत माझा द्वेष करतोस, अपशब्द बोलून मला अपमानित करतोस. माझा अपमान करण्याची एकही संधी तू कधी सोडली नाहीस. परंतु मित्र कार्याचा विचार करून मी ते सारं सारं सहन करत आलो आहे. आजही केवळ द्वेषापोटी तू माझा अपमान करतो आहेस. मी सूत असेन वा सूतपुत्र असेन, जो कोणी असेन तो असेन. माझा जन्म दैवाधीन असेल, पण माझा पराक्रम हा माझाच आहे. या युद्धात कर्णाची मदत होणार नाही, त्याची योग्यता अर्धरथ्या इतकीच आहे असं तू म्हणतोस. ठीक आहे, आता तूही माझं ऐक. या युद्धात कौरवांचा पराभव झाला तर तो तुझ्यामुळेच होईल, माझ्यामुळे नव्हे. तू विश्वासघातकी आणि शत्रूचा हितैषी आहेस. आपसात फूट पाडून तुला काय साधायचं आहे ते सर्वांनाच माहीत आहे. तुझं खरं प्रेम आहे ते आमच्या शत्रूवर, दुर्योधनावर नव्हे. परंतु भोळ्या दुर्योधनाला ते माहीत नाही. तुझे अंतस्थ हेतू मी ओळखून आहे. दुर्योधनाच्या बाजूने शत्रूवर प्राणपणानं तुटून पडणार एकटा मीच आहे हे तुला पुरतं माहीत आहे आणि तेच घडायला तुला नको आहे. म्हणूनच तू माझा द्वेष करतोस, माझ्या सामर्थ्याचा अवमान करून माझा तेजोभंग करतोस, दुर्योधनाच्या मनात माझ्याविषयी विष कालवण्याचा प्रयत्न करतोस. परंतु तुझं हे वागणं क्षत्रियोचित नाही. अरे थेरड्या, ही वीरांची सभा आहे. प्रत्येकाची योग्यता इथं त्याच्या सामर्थ्यावरून ठरते. वीर सभेत सन्मान होतो तो सामर्थ्यशाली वीरांचा, तुझ्यासारख्या नुसतं वय वाढलेल्या थेरड्यांचा नव्हे. वय वाढलं किंवा नुसते केस पिकले म्हणून कोणी महारथी होत नसतो.
वीर हो, अनुभव आणि ज्ञानी वृद्धांना जरूर मान द्या. म्हातारचळ लागलेल्या अशा बुद्धिहीन थेरड्यांना नव्हे. म्हातारपणामुळे याची बुद्धी चळली आहे, त्यामुळेच त्याला समोरच्या माणसांची योग्यता कळेनाशी झाली आहे. आपल्या सैन्यात द्वेषाची बीजं पेरून तो आपल्याच पक्षाच्या पराभवाची व्यवस्था करतो आहे. शत्रूला न मारण्याच्या अटीवर रणांगणात उतरणारा सेनापती आमच्या पक्षाला विजय तो कुठला मिळवून देणार आहे? बंधो दुर्योधन, विचार करून निर्णय घे. आपल्यात फूट पाडणाऱ्या या थेरड्याच्या हाती सैन्य सोपून सर्वनाश ओढवून घेऊ नकोस. अजूनही सावध हो, त्याला सेनापती पदावरून दूर कर, अन्यथा विजयाची आशा बाळगू नकोस. आणि ये थेरड्या, मी काय म्हणतो ते नीट ऐक ऐक. आपल्या सैन्यातील वीरांचा अपमान करणाऱ्या तुझ्यासारख्या उद्धट सेनापतीच्या नेतृत्वाखाली लढणं मलाही भूषणावह वाटत नाही. तुझ्यासारख्या म्हाताऱ्याच्या नेतृत्वाखाली लढणं म्हणजे पराक्रम आमचा आणि नाव तुझं असा प्रकार होईल. एवढं करून तू सेनापती पदाला चिकटून राहिलासच तर तू सेनापती आहेस तोवर मी युद्धात भाग घेणार नाही. ज्या दिवशी तू पराभूत होऊन पतन पावशील त्या दिवशी शस्त्र धारण करून मी शत्रूचा निपात करीन आणि मित्र कर्तव्यातून मुक्त होईन. आणि जर का तुझ्या हातून शत्रूचा पराभव झालाच तर शस्त्र संन्यास घेऊन दुर्योधनाच्या आज्ञेनं वनात निघून जाईन. आपल्या संतापाला आवर घालण्याचा प्रयत्न करत पितामह म्हणाले, नीच कुलोत्पन्न सूतपुत्रा, अर्जुनाविरुद्धच्या कुठल्या लढाया तू जिंकल्यास म्हणून एवढ्या वढाया मारतो आहेस? हे मंदबुद्धे, या सर्व कलहाचं मूळ कारण तूच आहेस. तूच दुर्योधनाला पांडवांविरुद्ध भडकवत होतास. तू नसतास तर हे विनाशकारी युद्ध ओढवलंच नसतं. म्हणून तुझाच आधी नाश केला पाहिजे. पण युद्धाच्या ऐनवेळी आपसात भांडणं नकोत म्हणूनच केवळ आज मी तुला जिवंत सोडतो आहे. मला अपमानित करून मित्र कर्तव्यापासून वंचित करणाऱ्या थेरड्या, आज तूच माझ्या हातून मरणार आहेस. प्रत्यक्ष शत्रूपेक्षा तुझ्यासारखे घरातले कृतघ्न सर्पच अधिक घातक असतात. तुला ठेचून काढल्याशिवाय आमच्या विजयाचा मार्ग निष्कंटक होणार नाही. शूर असशील तर धनुष्य घेऊन समोर ये. गोष्टी या थराला गेलेल्या पाहता चिंताक्रांत झाला दुर्योधन पितामहांसमोर गुडघे टेकून हात जोडत म्हणाला, क्षमा असावी पितामह, मला तुम्हा दोघांचं सहकार्य हवं आहे. उद्या युद्धाला सुरुवात होते आहे. अशा स्थितीत आपसात भांडणं नकोत. आपला गेलेला आब राखून घेत पितामहानी माघार घेतली. दुर्योधनाने कर्णाचीही समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु स्वाभिमानी कर्ण आपल्या निर्धारापासून ढळला नाही. हा म्हातारा रणांगणावर आहे तोवर युद्धात उतरणार नाही हे त्यानं पुन्हा एकदा निक्षून सांगितलं.
भांडणाचा प्रसंग टळला, परंतु सभेत निर्माण झाला गोंधळ शमला नाही. त्या गोंधळात सभा आटोपली. पितामहानी घातलेल्या त्या विचित्र अटींचा विचार करत सर्व योद्धे आपापल्या शिबिराकडे परतले. कोणाला पितामहांची भूमिका रास्त वाटत होती तर कोणाला कर्णाचं म्हणणं योग्य वाटत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.